हे कर्मयोगिनी राजयोगिनी जय तू अहिल्या माता, जय जय तू अहिल्या माता, जय जय तू अहिल्या माता. युगो युगो तक अमर रहेगी यश कीर्ति की गाथा, जय जय तू अहिल्या माता, जय जय तू अहिल्या माता. दीप ज्योति सम तिल तिल जल कर, स्वार्थ भावना परे त्याग कर, प्रजा वत्सला सतत प्रवाहित उज्ज्वल जीवन सरिता, जय जय तू अहिल्या माता.
डॉक्टर सुधा कांकरिया या नेत्रतज्ञ असून आपल्या वैद्यकीय सेवेबरोबर त्या स्त्री जन्माचे स्वागत करा, beti bachao या राष्ट्रीय चळवळीच्या आद्य प्रवर्तक आहेत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली झा देशात पहिल्यांदा या चळवळीची सुरुवात डॉक्टर सुधाताईंनी केली. दोन राष्ट्रपतींच्या वतीने त्यां त्यांच्या या कार्याचे कौतुक झाले. त्यांना निर्मल ग्राम पुरस्कार, woman excellence award, man of achievement, जीवन साधना गौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले आहे. अहिल्यादेवी यांनी घालून दिलेल्या आदर्शांना समाजामध्ये प्रत्यक्ष उतरवण्याचे काम सुधाताई करत आहेत. वीरेंद्र सिंग सोलंकी वीरेंद्र सिंग सोलंकी अभाविपचे राष्ट्रीय मंत्री आहेत. मूळ इंदोरचे कार्यकर्ते आहेत. एम बी बी एस पर्यंत शिक्षण पूर्ण झाले असून सध्या नीट पी जीची तयारी करत आहेत. दोन हजार पंधरा पासून अभाविपच्या कामात आहेत. यापूर्वी पान प्रांत मे मेडिव्हिजन संयोजक, इंदोर महानगर मंत्री, केंद्रीय कार्य समिती सदस्य व मेडिव्हिजन राष्ट्रीय संयोजक अशा विविध दायित्वाचे निर्वहन केले आहे. सध्या अभाविपचे राष्ट्रीय मंत्री आहेत. अक्षता मानसी माधव देशपांडे सध्या बी ए एल एल बी च्या पाचव्या वर्षाला शिक्षण घेत आहेत. वर्ष दोन हजार वीस मध्ये डायरेक्टर जनरल कप आणि महाराष्ट्रातील सर्वोत्तम वक्ता या पारितोषिकाने सन्मानित करण्यात आले होते. वर्ष दोन हजार बावीस district youth parliament, state youth पार्लमेंटमध्ये जिंकून नॅशनल युथ पार्लमेंटमध्ये जाण्याची संधी मिळाली. प्राध्यापक मिलिंद देशपांडे सध्या त्यांच्याकडे दक्षिण नगर जिल्हा प्रमुख व प्रदेश उपाध्यक्ष अशी जबाबदारी आहे. आनंद गांधी आनंद सुशील गांधी सध्या नगरमधील न्यू लॉ कॉलेज नगर येथे वकिलीच्या पाचव्या वर्षात शिक्षण घेत आहेत. वर्तमानमध्ये महानगर मंत्री व प्रदेश कार्यकारिणी सदस्य अशी जबाबदारी आहे.
जय जय तू अहिल्या माता. दीप ज्योति सम तिल तिल जल कर, स्वार्थ भावना परे त्याग प्रजावत्सला सतत प्रवाहित उज्ज्वल जीवन सरिता, जय जय तू अहिल्या माता.
आपण सगळेजण घोषणा देऊन या कार्यक्रमाला सुरू करू. बोलो भारत माता की वंदे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत दक्षिण नगर जिल्हा आयोजित अहिल्यादेवी होळकरांची जागर यात्रा. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले माझे सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनो, विद्येची माता देवी सरस्वती, युवकांचे प्रेरणास्थान असलेले स्वामी विवेकानंद, जेव्हा अहमदनगर रेल्वे स्टेशनचं नाव हे अहिल्यानगर रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि विद्यार्थी परिषदेचं जे काम हे विद्यार्थ्यांमध्ये असल्यामुळं जेव्हा कॉलेजवर आमचा प्रवास झाला, जेव्हा विद्यार्थ्यांमध्ये आम्ही गेलो आणि त्यांना विचारलं की या घटनेवर, या झालेल्या चेंजवर तुमचं मत काय, किंवा मग अहिल्यादेवी रेल्वे स्टेशन झालंय तर यावर तुम्ही तुमचं मत मांडा. तर यामधनं मी तुम्हा सर्वांना एक गोष्ट अशी सांगतो की शंभर मुलांसोबत जर का आम्ही बोललो असेल तर त्यामधनं फक्त दोनच मुले अशी होती ज्यांना अहिल्यादेवी होळकरांचा जन्म हे आपल्या नगरच्या जामखेड तालुक्यातल्या चोंडी या गावातलं होतं असं माहिती होतं. चोंडी हे गाव अहिल्यादेवी होळकरांचं जन्मगाव. या चोंडी गावातनं आपण अहिल्यादेवी होळकरांच्या या यात्रेला सुरू केलं आणि असं करत करत आपण दक्षिण नगर जिल्ह्यामधल्या एकूण एकशे सहा गावांमध्ये आपली ही यात्रा घेऊन पोहोचलो. मग आता ही यात्रा घेऊन आपण जेव्हा गावांमध्ये जातोय, जेव्हा महाविद्यालयांमध्ये जातोय, तर यामध्ये आपण अहिल्यादेवी होळकरांचा विचार त्या ठिकाणी विद्यार्थ्यांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला. तुम्हा आम्हासारखेच सगळे विद्यार्थी होते. या विद्यार्थी कार्यकर्त्यांनी केलेली ही यात्रा होती. यामधनं पंचवीस हजारहून अधिक लोकांपर्यंत आपण ही यात्रा घेऊन पोहोचलो. एकशे सहा गावांमध्ये एकशे चाळीसहून अधिक महाविद्यालयांमध्ये आपण ही यात्रा घेऊन पोहोचलो. एकशे दहाहून अधिक शाळांमध्ये आपण ही यात्रा घेऊन पोहोचलो. एकशे सहा आपण कोपरा सभा त्या त्या ग्रामपंचायतीमध्ये त्या त्या गावांमध्ये घ्यायला यशस्वी ठरलो. विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असलेला भाव की अहिल्यादेवी होळकरांचं जे विचार आहे, अहिल्यादेवी होळकरांनी या समाजासाठी केलेलं जे काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते अहोरात्र मेहनत घेत होते. आम्ही बघू शकतो की एक आणि दोन सप्टेंबर जेव्हा यात्रा कर्जतमध्ये होती, भयंकर पाऊस, मुसळधार पाऊस त्या ठिकाणी सुरू होता, पण त्या पावसाला पण न जुमानता विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते हे त्या त्या ठिकाणी त्या त्या गावांमध्ये अहिल्यादेवी होळकरांचा रथ घेऊन जात होते. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
धन्यवाद.
नमस्कार. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद अहिल्यानगर जिल्हा अहिल्यादेवी जागर यात्रा समारोप सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय सोळंकी सर, आदरणीय गांधी सर, आदरणीय देशपांडे ताई आणि मिलिंद देशपांडे सर आणि माझ्या समोर उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या छोट्या बाल मैत्रिणींनो, मित्रांनो आणि ज्येष्ठ उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशा सर्व पदाधिकारी मधील सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी कोटिशा वंदन करते. खरोखरच आदरणीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जे यांचा जो इतिहास आहे, हा इतिहास सोनेरी शब्दांनी अक्षरांनी लिहिण्यासारखा एक इतिहास आहे. ते एक सोनेरी पर्व आहे की जे आपण पाहतोय की इतिहासामध्ये अनेक महिला होऊन गेल्या, पण परंतु ज्या कर्मयोगी पण आहेत, ज्या राजयोगी पण आहेत आणि सर्व प्रकारचा आदर्श त्यांच्याकडे त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये सामावलेला आहे, अशा आदरणीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांनी जो त्यांचं जो कार्यप्रणाली आहे, त्यांनी जो काही इतिहास रचलेला आहे तो म्हणजे खरोखरच सोनेरी अक्षराने लिहिण्यासारखा आणि एक सोनेरी पर्व ज्याला आपण म्हणतो तसा तो आपल्या समोर आहे. आणि त्यांचा हा आदर्श घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे, त्यांचे जे काही विचार आहेत, त्यांची जी काही कार्यप्रणाली आहे, त्यांनी जे काही प्रशासकीय सुद्धा कार्य केलेलं आहे, हे सगळं आपल्या आचरणामध्ये कसं येईल, आपल्या जीवनामध्ये कसं येईल याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण अहिल्यानगर वासी खूपच भाग्यवान आहोत की आपल्या जिल्ह्यामध्ये जामखेड तालुक्यामध्ये चौंडी गावामध्ये या महादेवीचा जन्म झालेला आहे, या पुण्यश्लोक देवीचा जन्म झालेला आहे आणि त्यांच्या पदस्पर्शाने हा अहिल्यानगर हे पावन झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश फक्त एवढंच नाही तर अखंड भारतवर्षामध्ये ज्यांनी आपलं कार्यकर्तृत्व दाखवलेलं आहे आणि एक नाही, दोन नाही, चार नाही तर सतत एकोणतीस वर्ष ज्यांनी राज्य केलेलं आहे आणि त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये इतके पैलू आहेत की त्याला अष्टपैलू सुद्धा म्हणणं कमीपणाचं ठरेल, एवढे पैलू होते आहेत. आणि त्यांच्या विचाराने, त्यांच्या कार्याने, त्यांनी केलेले पुण्यकर्माचे सगळीकडे पदचिन्ह आपल्याला आज पण दिसून येत आहेत. आपल्याला माहिती आहे की त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्यामध्ये दोन गोष्टी मुख्यतः सामावलेल्या. एक म्हणजे असं म्हटलं जातं की एका हातामध्ये शस्त्र म्हणजे पराक्रम आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र, मग धर्मशास्त्र म्हणता येईल, आध्यात्मिक शास्त्र म्हणता येईल, आणि त्यांच्या मनामध्ये समाज कार्य करण्याची प्रेरणा म्हणजे त्यांनी कृषी खात्यासाठी काम केलेलं आहे, जलसंधारणाची कामं केलेली आहेत, त्यांनी व्यक्तिमत्व विकासाची कामं केलेली आहेत, त्यांनी अनेक पाच हजारपेक्षा जास्त मंदिराची उभारणी केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना एक महिलांची, एक स्त्रियांची अशी एक फळी उभी केली की ज्यांना त्यांनी शस्त्र शिकवलेलं आहे, पराक्रम शिकवलेला आहे, लढण्याची उमेद त्यांना दिलेली आहे, त्यांना प्रेरणा दिलेली आहे आणि कुठल्याही युद्धाला न घाबरता, म्हणजे अनेक ठिकाणी आपण पाहतो की सैनिक जे असतात ते युज्युअली पुरुष असतात, परंतु यांच्या राज्यामध्ये त्यांनी महिलांची एक फळी उभारली होती, महिलांची एक सैनिकांची तुकडी उभारली होती, जेणेकरून असं इतिहासामध्ये सांगितलं जातं की जेव्हा पेशवेच्या कडून जेव्हा त्यांच्यावर चाल करण्याचं त्यांच्या ऐकवात आलं तेव्हा त्यांनी पत्र लिहूनच त्यांनी उत्तर दिलं होतं की तुम्ही या जरूर, पण माझ्याकडे महिलांची सुद्धा सैनिकांची तुकडी ही रेडी आहे आणि जर समजा आपलं युद्ध झालं आणि तुम्ही जर हरला हरलात समजा तर हे जे काही हारणं आहे हे महिलांच्या तुकडीकडून तुमचं हारणं आहे. आणि हे पत्र जेव्हा त्यांनी वाचलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की नाही, म्हणजे यांची तयारी मोठी आहे, म्हणजे महिला म्हणून अबला समजायचं नाहीये, त्या सबला नाही, त्या सशक्त आहेत. एवढंच नाही की त्या त्या एक आदर्श राज्यकर्ते आहेत आणि त्यांनी जे काही म्हणजे माणसाला रणामध्ये हरण्यापेक्षा आधी मनामध्ये हरलं पाहिजे. जेव्हा माणूस मनामध्ये हारतो तेव्हा रणामध्ये तो नक्कीच हारतो. ही जी मानसिकता आहे, हा जो काही अभ्यास आहे हा देवींना आधीच माहीत होता आणि म्हणूनच त्या दृष्टीने त्यांनी पावलं टाकली आणि कशालाही न घाबरता धाडसाने, धैर्याने, म्हणजे राज्य साधं सुद्धा नाही, एकोणतीस वर्ष राज्य करणं हे काही साधं सोपं गोष्ट नाहीये. त्यांच्या व्यक्तिमत्वातले जे पैलू आहे त्याच्यामध्ये एक आदर्श न्यायमूर्ती सुद्धा एक लपलेला आपल्याला दिसत होता. म्हणजे अनेक प्रकारचे असे प्रसंग त्यांच्या समोर आले की जवळचे असणारे, नात्या संबंधातले असणारे व्यक्ती जेव्हा समोर उभे राहिले आणि त्यांना सुद्धा न्याय देत असताना त्या डगमगल्या नाहीत, योग्य तो न्याय निवाडा त्यांनी केलेला आहे. म्हणजे एक आदर्श व्यक्तिमत्व जे काही आताच गांधी सरांनी सांगितलं की अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेला ही का मोहीम राबवावी लागली, कारण हा जो इतिहास आहे हा इतिहास सगळ्यांना माहिती नाही आणि खरोखर इतकं मोठं व्यक्तिमत्व की सगळ्या भारतामध्ये गाजलेलं व्यक्तिमत्व पण आपल्याच जिल्ह्यामध्ये माहिती नसावं ही मोठी शोकांतिका आहे. आणि त्यांच्या विचाराचा जागर, त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा जागर हा सगळीकडे झाला पाहिजे, फक्त अहिल्यानगरमध्ये नाही तर सगळ्या भारतामध्ये झाला पाहिजे. आणि त्याची सुरुवात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केलेली आहे. एकशे गावं ते हिंडलेले आहेत आणि खरोखरच अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची ताकद ही मोठी आहे. असं म्हटलं जातं की विद्यार्थी परिषद जी आहे, विद्यार्थ्यांची जी परिषद जी आहे, असं जर पाहिलं तर जगामध्ये सर्वात मोठी परिषद की ज्याच्यामध्ये फक्त विद्यार्थी आहेत आणि ती मोठी म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे. आणि त्यांचं त्रिसूत्री प्रोग्राम पण खूप सुंदर आहे, ज्याच्यामध्ये ज्ञान आहे, चरित्र आहे आणि एकता आहे. हे तीन जर नीतिमूल्य जर आपल्याकडे नसतील तर आपण जीवनामध्ये नापास होणार आहोत. आणि हे तीन नीतिमूल्य हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद जगतं आणि जागवतं पण. ज्ञान सगळ्यांना हवं आहे. आपण कॉलेजमध्ये जातो, शाळेमध्ये जातो, शिकतो, पोस्ट ग्रॅज्युएशन होतो, डिग्री घेतो, छान आहे, हे ज्ञान आपल्याला पाहिजे. फक्त एवढंच ज्ञान नाही तर समाजामध्ये होणाऱ्या ज्या काही बदल आहेत, जे काही परिवर्तन आहे त्याचंही ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. विज्ञान जे काही प्रगती करते, जे रिसर्च करते, संशोधन करते, त्याचंही ज्ञान आपल्याला असणं आवश्यक आहे. यासोबतच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा काय सकारात्मक परिवर्तन होत आहे यासाठी सुद्धा त्याचंही ज्ञान आपल्याला असलं पाहिजे. म्हणून ज्ञानाला अतिशय महत्त्व आहे. ज्ञानाला तिसरा डोळा सुद्धा म्हटलेला आहे. आणि तसंच म्हणजे चरित्र. आज चरित्र बिघडल्यामुळे अनेक प्रकारचे सामाजिक प्रश्न इथे उभे राहिलेले आहेत. तसं आता गांधी साहेबांनी सांगितलं की बदलापूरचा प्रसंग असेल किंवा मेडिकल कॉलेजमधला असलेला प्रसंग आहे किंवा आपण वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या वाचतो, ऐकतो, जे पाहतोय की जे भारतीय संस्कृतीने मध्ये कधी त्याचा उल्लेख सुद्धा होऊ शकत नाही अशा प्रकारचं कृत्य आज समाजामध्ये पुढे आलेलं दिसतंय. कारण आपण चरित्र विसरलेलो आहोत, आपण कॅरेक्टर विसरलेलो आहोत आणि म्हणून अशी सामाजिक अवस्था आज झालेली आहे. म्हणून नीती मूल्यांची जपणूक करणं आणि भारतीय संस्कृतीने घालून दिलेले जे मर्यादा आहेत त्याचं आपण पालन केलं पाहिजे. स्त्री असो किंवा पुरुष, आपण सर्व आधी माणूस याचा जागर आपण केला पाहिजे. आणि त्यातून जसं अहिल्यादेवींनी सगळ्यांना शिक्षण दिलं होतं, शस्त्राचं सुद्धा, पराक्रमाचं सुद्धा, धैर्याचं आणि धाडसाचं सुद्धा, तसंच अखिल भारतीय विद्यार्थी विद्यार्थी परिषद सेल्फ डिफेन्स सुद्धा कोर्स पुढे घेणार आहेत असं गांधी साहेबांनी आता उल्लेख केला, त्याचं मी अभिनंदन करते. रोटरी महाराष्ट्राच्या वतीने सुद्धा आम्ही हा विषय हाती घेतलेला आहे. सेव्ह गर्ल आणि सेफ गर्ल असं त्याचं टायटल आहे आणि त्यामध्ये त्रिसूत्री उपाययोजना इथे राबवली जात आहे. त्या त्रिसूत्रीमध्ये जर आपण विचार केला तर एक तातडीची उपाययोजना, त्यानंतर माहितीपर कार्यशाळा आणि तिसरं म्हणजे संस्काराचं बाळ कडू आणि भारतीय संस्कृतीचं जतन. तर तातडीच्या उपाययोजना करणं आवश्यक आहे. सी सी टी व्ही कॅमेरे असतील कार्यक्षेत्रामध्ये, शाळेमध्ये लावणं, नंतर ज्या हेल्पलाईन आहेत पोलिसांच्या त्यासुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. काउन्सिलिंग सेंटर असलं ज गरजेचं आहे. काउन्सिलिंग करणं, समुपदेशन करणं तेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबतच आपण जुडो, कराटे आहे किंवा अशा स्वसंरक्षणार्थ ज्या काही उपाययोजना आहेत त्यासुद्धा करणं आवश्यक आहे. जसं आपलं वय बदलतं तसं आपल्या शरीरामध्ये काही बदल होत असतात, त्या बदलाची ओळख करून घ्यायला पाहिजे मुलांनी पण आणि मुलींनी पण. आणि ह्याचे सुद्धा आपल्याला माहितीपर कार्यशाळा घेण्याची आवश्यकता आहे. गुड टच आहे, बॅड टच आहे, याची ओळख या वयातील मुलांना असणं आवश्यक आहे. आणि संस्कृतीचं बाळ कडूही असलं पाहिजे की संस्कृतीमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की कोणाशी कसं वागलं पाहिजे, कशा मर्यादा पाळल्या पाहिजेत. तर भारतीय संस्कृती जगाच्या पाठीवर उच्च अशी संस्कृती समजली जाते, त्याचं पालन आपण केलं पाहिजे. या त्रिसूत्रीवर आधारित हा सेव्ह गर्ल आणि सेव्ह गर्ल हा प्रोजेक्ट जो आहे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आम्ही लॉन्च केलेला आहे आणि यासाठी पाच हजार शाळा आपण त्या दत्तक घेतलेल्या आहेत आणि त्यातून हा प्रोजेक्ट चालू आहे. आज अहिल्यादेवी होळकर यांची जी जागर यात्रा याचा हा आजचा समारोपाचा कार्यक्रम आहे. आणि जेव्हा आपण अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा इतिहास जाणतो तेव्हा आपण त्यांच्याकडून प्रेरणा घेतली पाहिजे आणि आपल्याही जीवनामध्ये तशा प्रकारचा सकारात्मक असा बदल केला पाहिजे. ही जी कर्मयोगिनी आहेत, ही जी राजयोगिनी आहेत, यांच्याबद्दल आदर व्यक्त करताना, श्रद्धाभाव व्यक्त करताना त्यांच्याप्रमाणे, त्यांच्या का विचाराप्रमाणे, कार्याप्रमाणे, त्यांच्या समाजकार्याप्रमाणे सुद्धा आपण त्याच मार्गावर पुढे चालण्याचा सुद्धा संकल्प करणं आवश्यक आहे. म्हणून एका छोटासा संकल्प आपण सर्वजण मिळून आज इथे करूया. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जागर यात्रेमध्ये सहभागी होत त्यांचा आदर्श समोर ठेवून माझ्या जीवनामध्ये वाटचाल करेन असा संकल्प आम्ही करत आहोत. हात खाली घ्यायचा आहे. भारत माता की वंदे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो, विजय असो. धन्यवाद.
या वीरेंद्र सिंग सोलंकी यांना काही पुस्तकं भेट करणार आहेत.
हिमालयं समारभ्य यावतिंदु सरोवरं तव देव निर्मितं देशं भारतवर्षं प्रचक्षते. अर्थात हिमालय पर्वतापासून हिंद महासागरापर्यंत पसरलेला हा ईश्वर निर्मित राष्ट्र आहे, ज्याला आपण भारत देश असं म्हणतो. आणि ह्याच भारताला आपली पुण्यभूमी, आपली पितृभूमी, आपली मातृभूमी समजणाऱ्या तुम्हा सगळ्यांनाच माझा नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाला आपण सगळ्या ठिकाणी जमलेलो आहोत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जागर यात्रेचा हा समारोप समारंभ आहे. आणि या समारंभाप्रसंगी ज्या वेळेला या ठिकाणी इतकी युवा शक्ती मला दिसते ना, त्यावेळेला खरंच हे झंझावत रक्त आणि आपल्या शरीरातली ऊर्जा ही आपण सगळ्यांनाच पुढे घेऊन जाईल आणि ह्या सभागृहाची शोभा वाढवताना मला दिसते. आज आपण या भारत देशात राहतो, ज्या देशातली युवा शक्ती, ज्या देशातली युवा ऊर्जा ही जगप्रसिद्ध आहे. आपल्याच युवा ऊर्जेच्या खांद्यावरती या जगाची पूर्ण धार आहे. तर आपण सगळ्यांनी तितकंच ज्वलंत असायला हवं. आपला भारत देश विश्वातल्या प्राचीन संस्कृतींमधला एक, जो प्राचीनता आणि आधुनिकतेचा एक मंत्रमुग्ध करणारा संगम. ज्या गतीने या देशाची प्राचीनता वाढते त्याच गतीने आपण अधिकाधिक आधुनिक पण होतोय आणि अधिकाधिक प्राचीन सुद्धा. आज या भारत देशाला इतकी वैभवशाली परंपरा, संस्कृती, इतका वैभवशाली इतिहास लाभलाय आणि इतका मोठा इतिहास आपल्याकडे आहे, ही किती मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे. आपण त्या महाराष्ट्रात राहतो ज्या महाराष्ट्राने मणिकर्णिका तांबे अर्थात राणी लक्ष्मीबाई दिली, ज्या महाराष्ट्राने छत्रपती शिवाजी महाराज दिले, पारतंत्र्यात असलेल्या भारताला बाहेर काढण्यासाठी ज्या महाराष्ट्राने लोकमान्य टिळक दिले, ज्यांना वाचून स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आपल्या समोर आले आणि त्याच सावरकरांना वाचून ज्या वेळेला आपल्या समोर भगतसिंग, सुखदेव, राजगुरू येतात ना, त्यावेळेला आपल्याला कळतं की या महाराष्ट्राच्या मातीत आणि इथल्या लेखणीत सुद्धा तितकीच ताकद आणि तीच ताकद, तोच वैभवशाली इतिहास जपण्याची जबाबदारी आपण सगळ्यांच्याच खांद्यावर येऊन ठेपलेली आणि म्हणूनच आपण सगळे आज या ठिकाणी एकत्र जमलो. आज आपण सगळे ज्या कार्यक्रमासाठी जमलोय म्हणजेच अहिल्याबाई होळकरांची आज आपण नुकताच जागर यात्रेचा समारोप केलेला आहे. त्याच अहिल्याबाई होळकर सगळ्यांना म्हणायचे की ज्यांच्या मनगटामध्ये बळ, बुद्धी आणि चातुर्य असेल ना, तेच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख होऊन राजा होऊ शकतात, तेच या जनतेसमोर स्वतःचं राज्य सांभाळू शकतात आणि तेच केवळ त्यांच्या मातीलाच नाही, त्यांच्या महाराष्ट्रालाच नाही, तर संपूर्ण भारतावर राज्य करू शकतात. आणि हे राज्य म्हणजे आपलं राज्य, स्वराज्यातलं राज्य, ज्या राज्यामध्ये समानता ज्या राज्यामध्ये धर्मनिरपेक्षता नांदेल आणि ज्या राज्यातला प्रत्येक व्यक्ती हा अभिमानाने सांगू शकेल की हो, मी इथेच राहतो आणि मी इथलाच आहे.
सर्वप्रथम विद्या की देवी माँ सरस्वती एवं युवाओं के प्रेरणा स्रोत स्वामी विवेकानंद जी के चरणों में नमन करता हूं। स्वामी विवेकानंद जी के चरणों में नमन करते हुए मैं माँ अहिल्या की नगरी में आया एवं माँ अहिल्या के चरणों में नमन करने के साथ उनके लिए दो बात बोलना चाहूंगा कि देवी अहिल्या माए वो थी जो जनता के सुख को दुख के अविरत प्रवाह में भी सर्वप्रथम रखने वाली थी, अधर्म से धर्म तक लोक कल्याणकारी दिशा दिखाने वाली, भौतिक लालसा से अधिक आध्यात्मिक आध्यात्मिक शक्ति पर विश्वास रखने वाली ऐसी मां अहिल्या, मां अहिल्या देवी अहिल्या बाई होलकर के चरणों में मैं नमन करता हूं, वंदन करता हूं और उनको हृदय से मैं नमन करता हूं। साथ ही इस पूरे पश्चिम महाराष्ट्र प्रांत से आए विद्यार्थीगण और नगर के विद्यार्थीगण, हमारे ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ता, नगर के विद्यार्थी परिषद के सहयोगी एवं विद्यार्थी परिषद के समस्त कार्यकर्ताओं को भी नमस्कार करता हूं, वंदन करता हूं। मित्रों, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ने अहिल्यानगर में और पश्चिम महाराष्ट्र प्रांत में पिछले एक सितंबर से बारह सितंबर तक एक यात्रा निकाली। वो यात्रा जो ग्यारह सौ किलोमीटर तक, लगभग ग्यारह सौ किलोमीटर की यात्रा करके एक सौ छह गांवों में हर जगह विद्यालय महाविद्यालय में जाकर मां अहिल्या के जीवन यात्रा को, मां अहिल्या की सीख को, उनके ज्ञान को, उनके चरित्र को इन विद्यार्थी जीवन में उतारने के लिए इस यात्रा निकली और इस यात्रा विद्यार्थी परिषद के द्वारा निकाली गई। आज उस यात्रा के समापन कार्यक्रम में आज हम सब एकत्रित हुए हैं। इस यात्रा के समापन कार्यक्रम में हम लोग मां अहिल्या को याद करने के लिए, मां अहिल्या के जीवन से कुछ सीखने के लिए, मां अहिल्या को सम्मान करने के लिए हम लोग एकत्रित हुए। मित्रों, मैं आपको ये बताना चाहूंगा कि मां अहिल्या कोई राजघराने की पुत्री नहीं थी। मां अहिल्या कोई राज शासन करने वाले पीढ़ियों से चलने वाली पीढ़ियों की बालिका या पुत्री नहीं थी। मां अहिल्या एक सामान्य विद्यार्थी, सामान्य छात्र छात्रा और सामान्य घर में पलने वाली एक बालिका थी। मैं आप सबको ये बताना चाहता हूं कि मां अहिल्या जो एक सामान्य परिवार की पुत्री थी, वो कैसे मालवा की शासक और सदी की सबसे शक्तिशाली शासक और पहली प्रथम महिला शासक के रूप में बनी।